हिंदुस्तान जिंदाबाद.
शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून सर्वपक्षीय सर्वधर्मीय जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेचा आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते 19 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजच्या सुमारास शुभारंभ करण्यात आला. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान केले आहे. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या व पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ शिरपूर शहरात सर्वपक्षीय सर्वधर्मीय भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली. सदर यात्रा शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथून RC Patel main building, नगरपालिका, कुंभारटेक, स्वामी रेडियम, गुजराती कॉम्प्लेक्स मेन रस्त्यावरून श्री पाताळेश्वर मंदिर चौक येथील शहीद स्मारक येथे तिरंगा यात्रेच्या राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. या प्रसंगी वाघाडी येथील शहीद जवान मनोज माळी यांच्या आई वडिलांसह इतर शहीदांच्या नातलगांचा आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वधर्मीय सर्वपक्षीय देशप्रेमी बंधू भगिनी या भव्य तिरंगा यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पहलगाम में जो हमला हुआ था, हमारी भारतीय सेना के साथ पूरा हिंदुस्तान खड़ा है और उन्होंने ऐसी जवाब दिया है कि ईंट का जवाब पत्थर से दिया है और इसमें पूरे नागरिक हमारे पूरे भारत की सेना के साथ है और इसके बाद में पाकिस्तान को कोई ऐसी हिम्मत नहीं होगी कि भारत पे हमला करने की और टेढ़ी आंख दिखाने की. और इसी के उत्साह में पूरे नागरिकों ने आज पूरे जोश के साथ तिरंगा रैली निकाली है. उसमें पूरे शिरपुर तालुके के राजकीय पुढारी, सैनिक और पूरे सब पत्रकार बंधु, पूरे आम नागरिक सभी शामिल है.
आपल्या पहलगाममध्ये जे पर्यटक आपले भारतीय गेले होते, तिथे आतंकवादीने भ्याड हल्ला करून पर्यटक त्यांचे जीवन संपवलं. आतंकवादीने धर्म विचारून विचारून त्यांना मारलं गेलं. याच्यासाठी आपल्या सैन्यांनी चोख उत्तर दिलेलं आहे. भारतीय सैन्याने चोख उत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी अड्डे उडवलेले आहे आणि त्यामुळे आपल्या सैन्याचं किती आपण वंदन केलं तरी कमी होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्या देश देशवासी सेना के साथ है या निमित्ताने आपण तिरंगा यात्रा काढलेली आहे. सर्व पक्षीय, सर्व धर्मीय सगळ्यांच्या वतीने आपण हा तिरंगा यात्रा काढलेला आहे. भारत देश हा एक आहे, आम्ही सगळे धर्मीय एक आहे, आम्ही सगळे भारतीय एक आहे, हे संदेश आपल्याला द्यायचे आहे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि पाकिस्तानला धूळ चारलेली आहे, तर असे पंतप्रधानांचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण तिरंगा यात्रा काढलेली आहे.